गोव्यात लैंगिक अत्याचार प्रकरणी मिरजेच्या एका डॉक्टरला न्यायालयीन कोठडी. आपल्या दवाखान्यात काम करणाऱ्या एका परिचारिकेवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप असलेल्या डॉक्टर अरवाटगीला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं आहे आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग JMFC Madgaon यांच्यासमोर हजर केले असता त्याची रवानगी कोलवाळे कारागृहात करण्यात आली आहे. बेनौलिम येथील रहिवासी असलेल्या डॉक्टर अरवटगी यांना शुक्रवारी रात्री कुंकोलिम पोलिसांनी पीडितेच्या आईनं दिलेल्या तक्रारीनंतर अटक केली आहे. ही कथित घटना 22 एप्रिलच्या रात्री घडली, जेव्हा डॉक्टरांनी कथितरित्या घरी भेटीच्या पूर्व मजकुराखाली नर्स त्याच्या सॅल्सेट आधारित क्लिनिक आणि डायग्नॉस्टिक सेंटरमधील कर्मचाऱ्याला त्याच्या निवासस्थानी नेलं आणि संमतीविना तिच्यावर कथितपणे अत्याचार केला. दरम्यान आरोपीनं सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज केलाय. कोर्टानं कणकोलीम पोलीस, बचाव पक्षाचे वकील आणि सरकारी वकील यांना नोटीस जारी केल्यानं प्रकरण स्थगित करण्यात आलेलं आहे.